वळूयात पुढच्या बातमीकडे. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. राष्ट्रवादीचे बंडखोर Sudhakar Ghare यांच्याकडून याचिका दाखल करण्यात आली आहे. विजयाला आव्हान देणारी याचिका दाखल झालेली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. विजयाला आव्हान देणारी याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं समजतंय. राष्ट्रवादीचे बंडखोर Sudhakar Ghare यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महेंद्र थोरवे यांना मिळालेल्या विजयाला आव्हान देणारी याचिका घोरे यांच्याकडून दाखल करण्यात आलेली आहे. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्या अडचणीमध्ये त्यामुळे वाढ झालेली आहे. राष्ट्रवादीचे बंडखोर Sudhakar Ghare यांनी त्यांच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. विधानसभा निवडणुकीमुळे मध्ये मिळालेल्या विजयाला आव्हान देण्यासाठी ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजेश, अधिकचा तपशील.
खरं तर कर्जत मतदारसंघातून महेंद्र थोरवे जे आहेत ते विजयी झाले होते आणि या मतदारसंघात जी लढत होती ती अपक्ष उमेदवार Sudhakar Ghare विरुद्ध शिवसेनेचे उमेदवार महेंद्र थोरवे अशी झाली होती.
जी
मात्र या दोघात तुल्यबळ लढत झाल्याने केवळ पाच हजाराच्या फरकाने जो आहे तो महेंद्र थोरवे यांचा विजय झाला होता आणि याच विजयाला चॅलेंज करणारी जी याचिका आहे ती आता अपक्ष उमेदवार Sudhakar Ghare यांनी दाखल केलेली आहे.
जी
यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या विरोधात खोटा अपप्रचार करण्यात आला, माझ्या ना, नावासारखे जे उमेदवार आहेत, साम्य नाव असणारे उमेदवार उभे करण्यात आले आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळात जे आहे ते महेंद्र थोरवे यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे.
जी धन्यवाद अजेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.